काय एवढी झोप आली का? हा, स्कूलवरून आलं की लगेच. अय हिरो, एवढी झोप आली का तुला? नौटंकी बॉय. गाडी तर आता शंभूचं स्कूल सुटलं, तो घरी आलाय स्कूलमधून आणि स्कूलमध्ये हा वाला कॉस्ट्युम घालून गेलेला, जे की शिवजयंतीसाठीचा. पण आम्हाला खरं ऑरेंज कलरचा कुर्ता हवा होता, पण ऑरेंज भेटलाच नाही, म्हणून मग येल्लोच घेऊन आले मी, हाय की नाही? आणि हा पोरगा गाडीवरतीच झोपलेला, त्याला लय झोप आली आहे. ठीक आहे, झोप झोप झोप, हरामखोर झोप. तर बघा, आज आम्हाला जायचंय माहेरी. तर तुम्हाला वाटेल की इतक्या वेळी कुठे गेलेली. सकाळी तुम्हाला ब्लॉग दाखवले, त्याच्यानंतर माझं जे घरातलं रेग्युलरचं काम, समज ट्युशन, हे ते बऱ्याचशा गोष्टी होत्या. सो माझं आता जस्ट काम आवरले. आता वाजलेत घड्याळ 6 संध्याकाळचे. सूर्य पण खाली गेले बघा, डायरेक्टली माझ्या फेसवरती लाईट येते. तर हे गेले त्यांच्या मित्राच्या लग्नाला, बरंचसं लांब गेलेत आणि ते येणार नाही आहेत, म्हणजे वन डे रिटर्न नाही शक्य. ते सकाळी निघालेले, ते अजून पोचता येतच. तर ते येणार उद्या आणि लग्न पण उद्याच आहे. तर मग मी इथे एकटी नाही राहत, म्हणजे मला असं होतं की एकटीला करमत नाही, आणि करमत नाहीपेक्षा मग असं होतं की हे जेव्हा असतं तेव्हा तर मला मम्मीकडे कधी राहायलाच भेटत नाही. आणि जवळ असल्याचं हे हा एक तोटा आहे की गेले तरी एका तासात परत रिटर्न घरी, असं मुक्काम असं करता येत नाही जास्त करून. हे जर कुठं गेले तरच मला तेवढा चान्स असतो. तर मी जाणार आहे आज रात्री मम्मीकडे. तर आता निघते, म्हणजे झालंय, शंभू ट्युशनवरून आलाय, त्याचं चाललंय बघा खेळायचं, ते दाखवते. आणि आज जाते आणि उद्याच्याला तर काय लगेच रिटर्न, जवळच आहे 2-3 किलोमीटरवर, त्याच्यामुळे काय प्रश्नच नाही. काय करतोय? हो जायचंय. ए ते विटा बिटा सगळ्या जागेवर ठेवायचे काय? कुणी कुणी घेतल्यात त्या सगळ्या उचलून ठेवा एका साईडला, रोडच्या मध्ये नको आहेत काय. पोरच नाहीत ही छान अजिबात. तर आता आवरते जरा, केस वगैरे करते, फ्रेश होते आणि जाते. <laughs> अरे म्हणजे असं नाही का किती ज्यांचं माहेर असं लांब असतं त्यांच्यासाठी किती असतं ना की फुल तयारी असते की बाबा बॅग भरा, हे करा, ते करा. माझं इथल्या इथं रोजच जाते आणि येते आणि काय एवढं वाटतच नाही. शिवाय आणि बॅग बिग भरायचा तर प्रश्नच येत नाही. शंभूचे माझे कपडे ऑलरेडी तिकडे असतातच असं. तर आता जाते, फक्त आवरते आणि जाते. तर बघा, मी तुम्हाला म्हटलेलं 6 वाजता निघणार होते आणि त्याच्यानंतर माझ्या लक्षात आलं की माझा उद्याचा जो ब्लॉग आहे तर तो अपलोड करायचा राहिला आहे. आणि अपलोड इथं का करते, कारण इथं बसवलं वायफाय, मम्मीच्या घरी वायफाय नसणार आहे आणि मग खूप त्रास होतो, म्हणजे पूर्ण मोबाईलचा डाटा आणि डाटा संपून जातो पण ब्लॉगच अपलोड होत नाही. म्हणून मग मी उद्याचा ब्लॉग आत्ताच एडिट करून अपलोड करायला टाकला आणि अजून तो दाखवतोय 40 मिनटं. तर शंभून मी बसले, आता वाजले जवळपास 7:30, दिवाबत्ती वगैरे सगळं झालं करून शंभू बसलाय मोबाईलमध्ये.
गेम खेळत. तर आता त्याच्यात खूप चालले, अगं चल ना, अगं चल ना, कारण आता अंधार पडलाय, बाहेर पण कोणीच पोरं नाही आहेत खेळायला आणि त्याची तर खूप घाई चालली. आणि मी येडी अख्खा दिवस घालवला आणि माझ्या लक्षातच नाही की ब्लॉग अपलोड करायला पाहिजे. म्हणजे मी आपलं नेहमीप्रमाणेच हे करत होते की रात्री करायचं आणि नंतर माझ्या लक्षात आलं की मी तिकडे रात्री गेल्यानंतर ब्लॉग काय येणार नाही. आणि मध्यंतरी 2-3 दिवस ऑलरेडी तुम्हाला सुट्टी झालेली ब्लॉगला, तर म्हणलं नाही आता सुट्टी घेऊन चालणार नाही, म्हणून मग आता थांबली इथंच. बघूयात आता अपलोड करते. आणि स्पेशल असं ब्लॉग होता तो, जो की बड्डेचा तुम्हाला आदल्या दिवशीच म्हणजे बघायला भेटला असेल असं. तर आता जायचंय. आणि सगळ्यात महत्त्वाची एक गोष्ट सांगायची की माझा सॉन्गचा प्रोमो आलाय. प्रोमो फक्त आहे, पूर्ण सॉन्ग नाही आहे. पूर्ण सॉन्ग येणार आहे 24 फेब्रुवारीला. तर आता फक्त सॉन्गचा प्रोमो आलाय. मी माझ्या कम्युनिटी पोस्टमध्ये अपलोड केलेली आहे लिंक, तर जावा तिकडे बघा. ज्यांनी कोणी बघितलं नसेल त्यांना सांगते, ज्यांनी बघितलं असेल त्यांनी पण रिपीट रिपीट बघा, because मी स्वतः म्हणजे मी त्यात दिसते स्वतः, तर मी कमीत कमी 10 वेळा तरी तो प्रोमो बघितला सॉन्गचा. तर नक्की जाऊन बघा. आणि हवं तर मी ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण तुम्हाला त्या प्रोमोची लिंक देते, तर तिथं जाऊन एकदा नक्की बघा. आवडला तर नेहमीप्रमाणे तिथे पण लाईक करा, कमेंट करा, जे की तुम्ही केलेल्या कमेंट वाचायला मला आवडतं. आणि इथं जसं मला ब्लॉगला खूप सारं प्रेम देताय तसंच प्रेम सॉन्गवरती पण द्या, तर तिथे पण खूप सारा सपोर्ट करा. आणि सॉन्ग येते आपलं लवकरच. हा शनिवारी प्रोमो आला, पुढच्या शनिवारी येत आहे सॉन्ग, तर 24 फेब्रुवारीला. तर ते तर काय ऑफकोर्स बघायलाच लागणार आहे तुम्हाला, त्यात विषयच नाही. पण प्रोमो पण खूप छान आहे, म्हणजे अगदी शॉर्टमध्ये दाखवलंय. सॉन्ग तर खूप इंटरेस्टिंग आहे, पण प्रोमो पण शॉर्टमध्ये आहे एका कडव्यावरती, पण ते पण खूप छान वाटतंय. तर नक्की बघा आणि कसं वाटलं ते नक्की सांगा मला कमेंट करून. इथं पण सांगा आणि सॉन्गच्या खाली पण कमेंट केली तरी पण चालतंय. तर आता बघते मी ब्लॉग अपलोड झाला की जाते मम्मीकडे. मम्मीला सांगितले फोन करून की असं असं झालं की मी ब्लॉग अपलोडला टाकला आणि मी दिवसभर झोपलेली वाटतं, मला लक्षातच नाही, झोपलेली नव्हते पण मला लक्षातच नव्हतं ह्या सगळ्या गोष्टी. तर आता बसती तेच अपलोड व्हायची वाट बघत. मम्मीला सांगे, मम्मी बोलली मी स्वयंपाक वगैरे करून ठेवते, ये तू तुझं झाल्यावरती. मग आता जाते बसती. मग आता शंभुडी बसली इकडं. <laughs> का लय उशीर झाला, म्हणजे पूर्ण अंधार पडला.
Bye bye.
जवळपास 8:30 वाजलेत रात्रीचे आणि आत्ताशी ब्लॉग अपलोड झाले आणि मग आम्ही निघालोय. तर आता शंभूचे फ्रेंड शंभूला विचारतायत तू काय उद्या येणारस का आता म्हणून. आ
काय करते का?
बॉबी नाही आले, आत्ताच गाडीवरून उतरले आणि मागं बघा पाणीपुरीची गाडी. तर ह्या दादांकडून मी नेहमी पाणीपुरी चाहिए अभी. अच्छा हुआ ना 2 मिनिट जल्दी आ गई मैं. 2 मिनिटं जर उशीर झाला असता तर ते गेले असते. तर आता पहिला पाणीपुरी खाणार मग घरात जाणार. अरे मला रे ए हरामखोर, आणि मला 2 प्लेट आहेत ना माझी, आण जा ती ठेव आणि ती आण. एक दिली ना, जा अजून एक आण गो. हो 2 2 प्लेट मसाला पुरी. पाणीपुरी नाही घेतली, शंभूला आवडती मसाला पुरी.
अरे लय गरम आहे. आता लवकर.
खावा.
आयला लय गरम आहे.
हा खावा खावा, घ्या खाऊन चला.
बघू, दाखव कशी आहे. Yummy yummy. अह, खावा, मी पण खाते. चला आता मी येईपर्यंत मम्मीचा स्वयंपाक रेडी. काय चाललंय? आजचा स्पेशल मेनू आहे गुलाबजामुन. आज का गुलाबजाम?
शंभू आलाय ना पाहुणा आज.
हा, अगो बाई, ह्या पाहुण्यासाठी गुलाबजाम आहे. अगो बाई, बघू रे तोंड पाहुण्याचं. तुझं काय ग हिरोईन?
बघ, तू पार्टी नाही दिली, पाणीपुरी येऊन.
आम्ही खाल्ली आत्ताच पाणीपुरी. आज का ग गुलाबजाम असंच आहे?
असंच केलंय आपलं, जाऊ दे मग. तुम्ही आलाय तर होईन तरी खाऊन. आम्ही काय दोघं करत पण नाही आणि खात पण नाही.
गुलाबजामुन. हा. आम्ही आलोय म्हणून गुलाबजामची पार्टी आहे. अजून काय? इकडं झाला वाटतं स्वयंपाक. भाकरी, वांग्याची भाजी. अरे वा, हे काय इडलीचं भिजायला घातलेलं दिसतंय इकडं, खिचडी भात. बरंच काय काय केलं मी येईपर्यंत. कुठे झोपणारस तू?
वरती.
इथं माझ्यासोबत? मम्मी झोपली इकडं खाली आणि पप्पा गेलेत नाईटला. पप्पांची नाईट शिफ्ट होती, तर त्यांनी लवकर जेवण केलं आणि गेलेत. आणि इथं बघा, आत्ताशी वाजलेत 10:45. तर आज चक्क आम्ही एवढ्या लवकर झोपणार आहे 10:45ला, आहे ना शंभू? नाहीतर रोज 12 आणि 1 आणि 2 वाजले तरी झोप लागत नाही आम्हाला. आज इकडं लवकरच झोपायचं. तर चला तर मग, नेहमीप्रमाणे आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. नेहमीप्रमाणे खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या आणि भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.